नमस्कार मंडळी, आज आपण लिंबाचं अजिबात तेलाचा वापर न करता चविष्ट असं लोणचं बनवणार आहोत. इथे मी 250 ग्रॅम लिंब घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचे आहेत आणि लिंबाच्या 8 फोडी करून घ्यायच्या आहेत. लिंबामधील सर्व बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने यामधील सर्व बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या बिया काढल्या नाही तर लिंब कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे जमेल तितकं बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. एखादी बी राहिली तर काही हरकत नाही. हे बघा, अशा पद्धतीने सर्व बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. आता इथे एका लिंबाच्या सर्व फोडी करून बिया काढून घेतल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व लिंबाच्या फोडी करून बिया काढून घेतलेल्या आहेत. अगदी झटपट होतं. आता ह्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. फोडींना सर्व मीठ जे आहे ते लागलं गेलं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व मीठ आहे ते मिक्स करून घेऊया. हे बघा, सर्व मीठ आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण झाकण ठेवून 2 दिवस या फोडी आहेत या मुरण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत. दिवसातून 1-2 वेळा वरखाली हलवून घ्यायच्या आहेत. आता 2 दिवस झालेले आहेत, आपण पाहूयात. मस्त अशा फोडी मुरलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता फोडींचा रंग बदललेला आहे. हे बघा, अगदी नरम अशी कापटी झालेली आहे आपली. आता आपण लगेचच लोणचं घालायला घ्यायचं आहे. यामध्ये इथे मी लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा मीठ घालायचा आहे, कारण याआधी आपण मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी किसलेला गूळ घालणार आहे, म्हणजे बारीक कापून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, गूळ व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. 1 पाव लिंबाच्या फोडीसाठी इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि पाव वाटी मी साखरसुद्धा घालणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नुसता गूळ वापरू शकता किंवा नुसती साखरही वापरू शकता. हे बघा, गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता पाव वाटी साखर मी यामध्ये मिक्स करणार आहे. तुम्हाला जर नुसती साखर घालायची असेल तर पाऊण वाटी साखर किंवा नुसता गूळ घालायचा असेल तर पाऊण वाटी गूळ घातलात तरीसुद्धा चालेल. आता साखर आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्या लोणच्याचा रंग आहे तो आणखीन छान दिसेल. जसं जसं तुम्ही मिक्स कराल तसं तसा जास्त रंग येईल. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असं गूळ आणि साखर मिक्स झालेलं आहे आणि छान असा रंग आलेला आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकं छान असं लोणचं दिसतंय. आता आपण काय करायचं आहे, एक दिवस हे लोणचं असंच ठेवायचं आहे झाकून, दुसऱ्या दिवशी आपण पाहूयात. आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपण पाहूयात. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असा रंग आलेला आहे, सुरेख रंग आलेला आहे. हे बघा, गूळ आणि साखर व्यवस्थित विरघळलेली आहे. हे बघा, किती छान रसरशीत असं आपलं लिंबाचं लोणचं अगदी झटपट तयार आहे. अजिबात तेलाचा वापर इथे आपण केलेला नाही आहे. काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आणि 8 दिवसानंतर मुरल्यानंतर लगेच लोणचं खायला घ्यायचं. वर्षभर हे लोणचं टिकतं, अजिबात खराब होत नाही. तुम्ही बघू शकता, मस्त तुम्हाला दाखवते तरी माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
तुम्ही हे लोणचं उपवासालाही खाऊ शकता. अगदी कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये मस्त असं लोणचं तयार झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.